तर सुंदर दिसणाऱ्या आणि लगेच जाऊन फोटो काढू वाटणाऱ्या सूर्यफुलाची शेती कशी केली जाते, त्यामागे किती मेहनत लागते, हे तुम्हाला कधी जाणून घ्यावंसं वाटलंय का? नमस्कार, मी Gauri Patil. तर ऑक्टोबर महिन्यात भाताची कापणी झाली की त्यानंतर मग उखळणी केली जाते आणि मग सूर्यफूल पेरलं जातं. त्यानंतर पुन्हा उखळणी केली जाते. मग ह्या पेरलेल्या बियांना पाणी दिलं जातं. सूर्यफुलाच्या संपूर्ण लाईफस्पॅनमध्ये त्याला जवळजवळ फक्त दोन ते तीन वेळाच पाणी दिलं जातं. याचं कारण असं की जमिनीत असलेल्या ओलाव्यामुळेच हे पीक मोठं होत असतं. तर हळूहळू ही रोपं मोठी होतात आणि त्यानंतर एका रोपाच्या शेंड्याला बरोबर मध्यभागी एक कळी येते आणि हळूहळू सगळं रान सोनेरी होऊन जातं. किती समाधानी वाटत असेल नाही शेतकऱ्याला, किती छान वाटत असेल हे सगळं बघताना. फुललेल्या या सोनेरी फुलांवर मध गोळा करण्यासाठी मधमाशा येतात आणि त्या मधमाशांमुळे पॉलिनेशन होतं, म्हणजेच काय तर परागीकरण होतं आणि म्हणूनच सूर्यफुलामध्ये बिया तयार होतात. सूर्यफुलाचं आयुष्य हे मधमाशांशिवाय अपूर्ण आहे.